बया नुसती पैसा पैसा करीत बसते, कधीतरी देवाचं नाव घे. काय नुसतं इट्टल इट्टल नावाचा कुटाणा करत बसायचा? कधीतरी चार पैसा कमवायचा, घराकडे आणायचं.
अशा दोन अवस्थेमध्ये माणूस वयातल्या कोणत्या ना कोणत्या तरी टप्प्यावरती येऊन अडकतोच. म्हणजे पैसा कमवणं महत्त्वाचं की पुण्याई कमवणं महत्त्वाचं? आणि याच प्रश्नाचं उत्तर आजच्या माझ्या व्हिडिओमधून मिळणार आहे, म्हणूनच माझा व्हिडिओ पूर्ण पहा. मानवी जीवनात पैशाला जितके महत्त्व आहे तितकेच किंबहुना काकणभर अधिक महत्त्व पुण्याईला आहे. जीवनात स्वास्थ्य मिळणे ही केवळ पुण्याईचेच फळ असते याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसतेच बहुधा. नमस्कार मंडळी, मी Yogshreeveena. आपल्या चॅनलवर दर आठवड्याच्या मंगळवारी योग आणि दर आठवड्याच्या शनिवारी सॅटर्डे शेअरिंग भागामध्ये नेमके खऱ्या आयुष्यातल्या प्रश्नांची उत्तरं कशी मिळवायची याबद्दलचे माहितीपूर्ण व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि म्हणूनच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. तसंच आपल्या अनाहत योग चिकित्सा केंद्राचे ऑनलाईन योग वर्ग आणि मेडिटेशनचे वर्ग चालू आहेत. त्यासंबंधीची माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपचा नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. माणसाच्या जीवनात त्याच्या गाठी म्हणजे दिव्य बँकेत सत्कर्माच्या द्वारे बहुत पुण्य जमा झालेले असेल तर तेच पुण्य त्याला त्याच्या जीवनात स्वास्थ्य मिळवून देईल. इतकेच नव्हे तर ते पुण्य त्याला अचानक आलेल्या संकट प्रसंगी विलक्षण रूपाने उपयोगी पडेल. अशा प्रसंगी व बिकट परिस्थितीतही माणसाला विलक्षण रीतीने अंतर्मनाच्या शक्तीची कुठल्या ना कुठल्या स्वरूपात कोणाच्या तरी स्वरूपाने मदत होतेच व माणूस त्या संकटातून अतिशय अलगद बाहेर पडून जातो. सामान्य लोकांच्या भाषेत सांगायचे म्हणजे चमत्कार घडतात हो. हे चमत्कार कसे घडतात, कोण घडवून आणतं, हे सामान्य लोकांच्या आवाक्याबाहेरचं आहे. त्यांना ते कळतच नाही. त्यांची बुद्धी ते समजावून घेताना अक्षरशः चक्रावून जाते. परंतु वास्तविक हे चमत्कार नसतातच, तर ते माणसाच्या पुण्याईचे अंतर्मनाच्या द्वारे झालेले आविष्कार असतात. म्हणून जीवनात सुखसोयी प्राप्त होण्यासाठी जशी पैशाच्या कमाईची आवश्यकता आहे तितकीच किंबहुना कितीतरी अधिक पटीने पुण्याईच्या कमाईची जीवनात स्वास्थ्य मिळवण्यासाठी आवश्यकता आहे. पण हे पुण्य मिळवण्यासाठी नेमकं करायचं काय? तर हे पुण्य प्राप्त होण्यासाठी सतत अट्टहासाने शुभकर्म करायचे. हीच सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. मानवाला नित्य ईश्वराचं नामस्मरण संकटातून तरून घेऊन जाते. तसंच चांगली कर्म करायची, प्रेमाने वागायचं, आपलं स्वास्थ्य, कुटुंबाचं स्वास्थ्य जपायचं, कोणाच्या मनाला दुखवेल अशा गोष्टी करायच्या नाहीत. कुणी आपल्याला त्रास देत असेल तर त्याच्याबद्दलही वाईट विचार करायचा नाही. त्याच्या कर्माची शिक्षा त्याला त्याची कर्मच देतात. आपण फक्त आपल्या कर्मांचा विचार करायचा, आपलं कशात चांगलं आहे याचा विचार करायचा. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, निरोगी जगा.